नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एक जानेवारी दोन हजार सव्वीस. तर दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची आज सुरुवात होत आहे. तर आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आजच्या दिवसासाठीचे काही महत्त्वाचे करंट अफेअर्स आज असणार आहे ते आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सातारा. नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार सव्वीस, ठिकाण आहे सातारा. सातारा या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे हे एक ते चार जानेवारी दरम्यान हे आयोजित करण्यात आलेले आहे. याचे अध्यक्ष आहेत प्रसिद्ध कादंबरीकार आणि पानिपतकार विश्वास पाटील. उद्घाटन करण्यात येणार आहे मृदुला गर्ग यांच्या हस्ते. आयोजक आहेत महाराष्ट्र साहित्य परिषद शाहूपुरी शाखा आणि मावळा फाउंडेशन. समारोप कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असणार आहेत रघुवीर चौधरी. स्वागताध्यक्ष असतील शिवेंद्रसिंह राजे भोसले. बोधचिन्ह तयार केलेले आहे सी the Phadnavis यांनी आणि याचे वैशिष्ट्य काय आहे तर बघा, ब-, बत्तीस वर्षानंतर साताऱ्यामध्ये हे संमेलन होत आहे. यापूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये चौथ्या, अ, चार समे-, तीन संमेलन झालेले आहेत, म्हणजे हे चौथ्यांदा संमेलन होत आहे. एकोणीसशे पाच मध्ये तिसरे संमेलन झालेले होते. याचे अध्यक्ष होते रघुनाथ पांडुरंग करंदीकर. एकोणीसशे बासष्ट मध्ये चव्वेचाळीसावे, अ, संमेलन झालेले होते. याचे अध्यक्ष होते नरहर विष्णू गाडगीळ. आणि एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये सहासष्टाव्या क्रमांकाचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालेले होते. विद्याधर गोखले हे अध्यक्ष होते. तर आता दोन हजार सव्वीस मध्ये नव्याण्णवे, अ, संमेलन होत आहे आणि याचे अध्यक्ष आहेत विश्वास पाटील. महत्त्वाचा मुद्दा आहे बघा हा. नेक्स्ट आहे, पहिल्या खेलो इंडिया आदिवासी खेळांचा शुभंकर काय आहे? तर बघा, पहिल्या खेलो इंडिया ट्रायबल गेम्सचा शुभंकर, तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मोरवीर. स्पर्धेचे नाव आहे खेलो इंडिया आदिवासी खेळ दोन हजार सव्वीस. आवृत्ती असणार आहे पहिली. तर हे जे गेम आहेत हे चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार आहेत. छत्तीसगड राज्यातील बिलासपूर या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. शुभंकर आहे मोरवीर. तर याचे अनावरण केलेले आहे बघा तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय युवा व्यवहार व क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी. शुभंकराचा अर्थ काय होतो तर मोर याचा अर्थ छत्तीसगडी भाषेत माझा किंवा आपला आणि वीर म्हणजे धैर्य व शौर्याचे प्रतीक. मोरवीर आदिवासी समुदायाचा अभिमान, भावना आणि ओळख दर्शवतो. आयोजक कोण आहे तर क्रीडा व युवा व्यवहार मंत्रालय, Sports Authority of India, Indian Olympic Association आणि छत्तीसगड राज्य सरकार. यामध्ये सात स्पर्धात्मक खेळ असणार आहेत. धनुर्विद्या, ॲथलेटिक्स, फुटबॉल, हॉकी, कुस्ती, पोहणे आणि वेटलिफ्टिंग. प्रात्यक्षिक खेळांमध्ये भारताच्या स्थानिक व पारंपरिक क्रीडा परंपरा सादर केल्या जातील. यामध्ये अव्वल खेळाडूंना आठ वर्षांसाठी दरवर्षी पाच लाखांची शिष्यवृत्ती देण्यात येणार आहे. तर या हे खेळ आयोजित करण्याचा उद्देश काय आहे तर आदिवासी खेळाडूंना प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या क्रीडा क्षमतेला व्यासपीठ उपलब्ध करून देणे. तर पहिले खेलो इंडिया आदिवासी गेम छत्तीसगड राज्यामधील बिलासपूर या ठिकाणी होणार आहेत. शुभंकर आहे मोरवीर.
नेक्स्ट आहे, दोन हजार सव्वीसमध्ये ब्रिक्सचे अध्यक्षपद कोणत्या देशाकडे देण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारत. भारताने एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी औपचारिकपणे ब्रिक्सचे फिरते अध्यक्षपद स्वीकारले आहे. भारत दोन हजार सव्वीसमध्ये अठराव्या ब्रिक्स शिखर परिषदेचे यजमानपद भूषवणार आहे. ब्राझीलमधील रिओ दी जानेरो येथे झालेल्या सतराव्या शिखर परिषदेनंतर ब्राझीलने हे अध्यक्षपद भारताकडे सुपूर्द केलेले आहे. शिखर परिषदेसोबतच भारत दोन हजार सव्वीसमध्ये बाराव्या ब्रिक्स संसदीय मंचाचे देखील आयोजन करणार आहे. दोन हजार नऊमध्ये या गटाची पहिली शिखर परिषद झाली. त्यात ब्राझील, रशिया, भारत आणि चीन हे संस्थापक देश सहभागी झाले होते. दोन हजार दहामध्ये दक्षिण आफ्रिकेचा समावेश झाल्यानंतर दोन हजार अकराच्या तिसऱ्या शिखर परिषदेपासून हे नाव देण्यात आलेले आहे. कोणते नाव? ब्रिक्स. एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून Egypt, Ethiopia, Iran, Saudi Arabia आणि संयुक्त अरब अमिराती हे नवीन देश पूर्णवेळ सदस्य म्हणून सामील झालेले आहेत. त्यामुळे आता ब्रिक्स गटामध्ये एकूण दहा पूर्णवेळ सदस्य देश आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अनु गर्ग कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ओडिसा. अनु गर्ग या ओडिसाच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. त्यांनी त्या एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आपला कार्यभार स्वीकारणार आहेत. त्यांनी मनोज आहुजा यांची जागा घेतलेली आहे, जे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झालेले आहेत. ओडिसाच्या सत्तेचाळीसाव्या मुख्य सचिव बनलेल्या आहेत त्या. अनु गर्ग या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या बॅचच्या भारतीय प्रशासकीय सेवेतील अधिकारी आहेत. यापूर्वी त्यांनी विकास आयुक्त आणि जलसंपदा विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव म्हणूनही काम पाहिलेले आहे. तर अनु गर्ग या ओडिसा राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चाळीसावी आशियाई जलपक्षी गणना कोणत्या अभयारण्यात करण्यात येणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कोरिंगा वन्यजीव अभयारण्य, आंध्र प्रदेश. चाळीसावी आशियाई जलपक्षी गणना दहा ते चौ अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित केली जाणार आहे. तसेच ही साठ साठावी आंतरराष्ट्रीय जलपक्षी गणना असणार आहे. ही गणना आंध्र प्रदेशातील गोदावरी नदीच्या मुहाण्यात तसेच कोरिंगा वन्यजीव अभयारण्यात करण्यात येणार आहे. या गणनेमध्ये स्थलांतरित तसेच धोक्यात असलेल्या जलपक्ष्यांची सविस्तर गणना केली जाईल. पाणथळ जमिनी आणि जलपक्ष्यांची संख्या, वितरण व दीर्घकालीन प्रवाह यांचा डेटा संकलित करणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. संकलित माहितीचा उपयोग जलपक्षी संवर्धन आणि धोरण निर्मितीसाठी करण्यात येणार आहे. या जनगणनेदरम्यान इंडियन स्किमर आणि ग्रेट not या लुप्तप्राय प्रजातींवर विशेष लक्ष दिले जाणार आहे. युरेशियन कर्ल्यू या जवळपास लुप्तप्राय प्रजातीचाही समावेश अभ्यासात केला जाणार आहे. या गणनेचे आयोजन आंध्र प्रदेश वन विभाग, बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी आणि वेटलँड्स इंटरनॅशनल साऊथ एशिया यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात येत आहे. तर बघा, ही चाळीसाव्या क्रमांकाची आशियाई जलपक्षी गणना आहे आणि साठाव्या क्रमांकाची आंतरराष्ट्रीय जलपक्षी गणना आहे. कोठे होणार आहे? तर आंध्र प्रदेश राज्यातील गोदावरी नदीच्या मुहाण्यात तसेच कोरिंगा वन्यजीव अभयारण्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एअरटेल इंडियाचे नवे एम डी आणि सी ई ओ कोण बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शाश्वत शर्मा. एअरटेल इंडियाचे नवे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून शाश्वत शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ते एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पदभार स्वीकारतील. त्यांनी गोपाळ विठ्ठल यांची जागा घेतलेली आहे. गोपाळ विठ्ठल यांची आता कंपनीच्या एक्झिक्युटिव्ह व्हाईस चेअरमनपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. शाश्वत शर्मा यांचा कार्यकाळ पुढील पाच वर्षांसाठी असणार आहे. यापूर्वी ते एअरटेलमध्ये सीईओ डेसिग्नेट आणि ग्राहक व्यवसायाचे प्रमुख म्हणून कार्यरत होते. एअरटेल इंडिया म्हणजेच भारती एअरटेल लिमिटेड ही भारतातील सर्वात मोठ्या दूरसंचार कंपन्यांपैकी एक कंपनी आहे. स्थापना झालेली आहे सात जुलै एकोणीसशे पंच्याण्णव रोजी. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. संस्थापक आहेत सुनील भारती मित्तल. नेक्स्ट आहे, आशियाई चित्रपट संस्कृती पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सई परांजपे. प्रसिद्ध भारतीय चित्रपट दिग्दर्शिका सई परांजपे यांना आशियाई चित्रपट संस्कृती पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर त्यांना हे पुरस्कार का जाहीर झालेला आहे? तर बावीसाव्या थर्ड I आशियाई चित्रपट महोत्सवाच्या निमित्ताने या पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली आहे. हा महोत्सव नऊ जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान मुंबईत आयोजित करण्यात आला आहे. सई परांजपे यांनी भारतीय चित्रपटसृष्टीमध्ये स्पर्श, चष्मे बहादूर आणि कथा यासारख्या दर्जेदार चित्रपटांच्या माध्यमातून मोठे योगदान दिलेले आहे. तसेच प्रसिद्ध कास्टिंग डायरेक्टर आणि चित्रपट समीक्षक उमा दा कुन्हा यांना सत्यजित रे स्मृती पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून भारत कोणत्या आंतरराष्ट्रीय उपक्रमाचे अध्यक्षपद स्वीकारेल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, किंबर्ली प्रक्रिया. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून भारत किंबर्ली प्रोसेसचे अध्यक्षपद अधिकृतपणे स्वीकारणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये या प्रक्रियेचे अध्यक्षपद संयुक्त अरब अमिरातीकडे होते, ज्यांनी आता ते भारताकडे सुपूर्द केले आहे. यापूर्वी भारताने दोन हजार आठमध्ये पहिल्यांदा किंबर्ली प्रोसेसचे अध्यक्षपद भूषवले होते. दोन हजार सव्वीसमध्ये भारताच्या अध्यक्षपदाच्या काळात अँगोला हा देश उपाध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. किंबर्ली प्रक्रिया दोन हजार तीनमध्ये सुरू झाली. किंबर्ली प्रोसेस ही ब्लड डायमंड्स किंवा संघर्षमय हिऱ्याचा जागतिक व्यापार रोखण्यासाठी स्थापन केलेली एक आंतरराष्ट्रीय प्रमाणीकरण व्यवस्था आहे. ब्लॅक डायमंड्स याला कच्चे हिरे असे म्हणतात. कच्चे हिरे म्हणजे ते जे बंडखोर गट सरकारविरोधी युद्धांना वित्तपुरवठा करण्यासाठी विकतात. ही प्रक्रिया एक त्रिपक्षीय उपक्रम आहे, ज्यामध्ये सरकारे, आंतरराष्ट्रीय हिरे उद्योग आणि नागरी समाज यांचा समावेश आहे. किंबर्ली प्रक्रिया संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या ठरावांच्या आधारे स्थापन करण्यात आली. भारत हा जगातील कट आणि पॉलिश केलेले हिऱ्यांचे सर्वात मोठे केंद्र आहे. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून भारत किंबर्ली प्रोसेसचे अध्यक्षपद अधिकृतपणे स्वीकारणार आहे. यापूर्वी दोन हजार पंचवीसमध्ये हे संयुक्त अरब अमिरातीकडे अध्यक्षपद होते.
नेक्स्ट आहे, इस्रायलचा दोन हजार सव्वीसचा शांतता पुरस्कार कोणाला दिला जाईल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डोनाल्ड ट्रम्प यांना. इस्रायलचा दोन हजार सव्वीसचा शांतता पुरस्कार अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना दिला जाणार आहे. शांतता पुरस्काराला नाव काय आहे? Israel Prize for Peace. इस्रायलच्या ऐंशी वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच हा सर्वोच्च नागरिक सन्मान एखाद्या बिगर इस्रायली व्यक्तीला देण्यात येणार आहे. इस्रायलने विशेषतः ट्रम्प यांच्यासाठी शांतता ही नवीन श्रेणी या पुरस्कारात समाविष्ट केलेली आहे. ट्रम्प यांनी इस्रायलला दिलेला पाठिंबा, यहुदी लोकांसाठी केलेले कार्य, जेरुसलेमला इस्रायलची राजधानी म्हणून दिलेली मान्यता आणि मध्य पूर्वेतील शांतता प्रयत्नांसाठी हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, असे म्हणता येईल की इस्रायल देशाचा पहिला शांतता शांतता पुरस्कार जो सर्वोच्च नागरिक सन्मान आहे तो अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना देण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, U N H C आरचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बरहाम सालेह. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माजी इराकी राष्ट्रपती बरहाम सालेह हे संयुक्त राष्ट्रांच्या निर्वासित एजन्सीचे अध्यक्ष झाले आहेत. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या नियुक्तीला मंजुरी दिली होती. त्यांनी इटलीचे फिलिपो ग्रँडी यांची जागा घेतलेली आहे, ज्यांचा दहा वर्षांचा कार्यकाळ एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपला आहे. त्यांचा कार्यकाळ हा पुढील पाच वर्षांसाठी असणार आहे. कोणाचा? तर बरहाम सालेम यांचा. त्यांनी दोन हजार अठरा ते दोन हजार बावीस या काळात इराकचे आठवे राष्ट्रपती म्हणून कार्य केले. राष्ट्रपती होण्यापूर्वी त्यांनी इराकी कुर्दिस्तानचे पंतप्रधान आणि इराकचे उपपंतप्रधान म्हणूनही काम पाहिले होते. एकोणीसशे सत्तरच्या दशकाच्या उत्तरार्धानंतर मध्य पूर्वेतील अशा मोठ्या आंतरराष्ट्रीय संस्थेचे नेतृत्व करणारे ते पहिलेच नेते ठरलेले आहेत. तर बघा, एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माजी इराकी राष्ट्रपती बरहाम सालेह हे संयुक्त राष्ट्रांच्या निर्वासित एजन्सीचे अध्यक्ष झालेले आहेत. नेक्स्ट, संयुक्त राष्ट्र निर्वासित उच्चायुक्त U N H C R म्हणजेच काय, United Nations High Commissioner for Refugee. स्थापना झालेली आहे चौदा डिसेंबर एकोणीसशे पन्नास. मुख्यालय आहे जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. ही संयुक्त राष्ट्रसंघाची एक प्रमुख संस्था आहे जी जगभरातील निर्वासित, सक्तीने विस्थापित झालेले समुदाय आणि स्टेटलेस म्हणजे ज्यांच्याकडे कोणत्याही देशाचे नागरिकत्व नाही अशा लोकांच्या संरक्षणासाठी आणि त्यांना मदत करण्यासाठी समर्पित आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विवेक भीमनवार. एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विवेक भीमनवार यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ते रजनी सेठ यांची जागा घेतील. त्यांचा कार्यकाळ कधी किती असणार आहे बघा, तर अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारल्याच्या दिनांकापासून सहा वर्ष किंवा वयाची बासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत, जे आधी होईल ते त्यांचा कार्यकाळ असणार आहे. ते महाराष्ट्र कॅडरचे दोन हजार नऊ बॅचचे I A S अधिकारी आहेत. यापूर्वी त्यांनी महाराष्ट्र राज्याचे परिवहन आयुक्त म्हणून काम पाहिले आहे. तसेच त्यांनी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणूनही काम केलेले आहे.
नेक्स्ट आहे, हिमाचल प्रदेशने अलीकडेच कोणाच्या शेती धोरणांत कोणत्या शेती धोरणांतर्गत ग्रीन टू गोल्ड उपक्रमाला मान्यता दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, औद्योगिक भांग. हिमाचल प्रदेशने औद्योगिक भांग शेती धोरणांतर्गत ग्रीन टू गोल्ड या उपक्रमाला मान्यता दिली आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये मुख्यमंत्री सुखविंदर सुक्खू यांनी ग्रीन टू गोल्ड उपक्रम सुरू केला आहे. या धोरणाचा मुख्य उद्देश आहे भांगेच्या शेतीला कायदेशीर मान्यता देऊन त्याचे नियमन करणे आणि हिमाचल प्रदेशला दोन हजार सत्तावीस पर्यंत स्वयंपूर्ण बनवणे. औद्योगिक भांगेचा वापर औषधे, कापड, कागद, सौंदर्य प्रसाधने आणि बायोफ्युअल निर्मितीसाठी केला जाईल. या शेतीमध्ये सायकोट्रॉपिक घटक असलेल्या टी एच सी याचे प्रमाण शून्य पॉईंट तीन टक्केपेक्षा कमी ठेवणे अनिवार्य करण्यात आलेले आहे, जेणेकरून त्याचा अंमली पदार्थ म्हणून गैरवापर होणार नाही. या धोरणामुळे राज्याला दरवर्षी सुमारे एक हजार ते दोन हजार कोटी रुपयांचा महसूल मिळण्याची अपेक्षा आहे. गेल्या अनेक दशकांपासून कुलू, मंडी आणि चंबा खोऱ्यांमध्ये जंगली पद्धतीने भांग पिकवली जात आहे, जे ते अनेकदा बेकायदेशीर ड्रग्ज व्यापाराशी जोडले गेलेले आहे. त्यामुळे आता हिमाचल प्रदेशने औद्योगिक भांग या शेती धोरणांतर्गत ग्रीन टू गोल्ड उपक्रमाला मान्यता दिलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने अभ्यासक्रमात खासी आणि गारो भाषांचा समावेश करण्याची घोषणा केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, मेघालय. मेघालय राज्य सरकारने त्यांच्या शालेय अभ्यासक्रमात खासी आणि गारो या स्थानिक भाषांचा समावेश करण्याची अधिकृत घोषणा केली आहे. मुख्यमंत्री कॉनराड के संगमा यांनी वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर या निर्णयाची माहिती दिली. हा निर्णय पायाभूत स्तरावरील शिक्षणासाठी असून यामध्ये प्री स्कूल ते इयत्ता पहिलीपर्यंतच्या सर्व मुलांसाठी या दोन्ही भाषा शिकवणे अनिवार्य करण्यात आले आहे. याचा उद्देश आहे मुलांची शिकण्याची प्रक्रिया सोपी करणे, त्यांची सांस्कृतिक मुळे घट्ट करणे आणि लहान वयातच त्यांना राज्याची संस्कृती, इतिहास आणि परंपराशी जोडणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. नवीन पाठ्यपुस्तके हे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक सत्रात पर्यायी असतील, परंतु एप्रिल दोन हजार सव्वीस पासून सुरू होणाऱ्या पुढील शैक्षणिक सत्रात ती सर्व शाळांसाठी सक्तीची केली जातील. खासी भाषा ही मेघालय राज्यात बोलली जाणारी ॲस्ट्रो एशियाटिक भाषा आहे. मेघालयातील काही जिल्ह्यांमध्ये या भाषेला सहअधिकृत भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. ही भाषा प्रामुख्याने खासी जमातीद्वारे बोलली जाते. गारो भाषा ही भाषा चीन तिबेटी कुटुंबातील तिबेटो बर्मन खासी शाखेशी संबंधित आहे. ही भाषा प्रामुख्याने मेघालय, आसाम, त्रिपुरा, नागालँड आणि पश्चिम बंगालच्या गारो टेकड्यांमध्ये बोलली जाते. गारो भाषेला इतर नावाने देखील ओळखले जाते, जसे की मंडी, मांडे, गॅरो. नेक्स्ट आहे, फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये कोणता देश ए I impact summit आयोजित करेल? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, भारत. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसमध्ये भारत ए I impact summit आयोजित करणार आहे. ही शिखर परिषद नवी दिल्ली येथील भारत मंडपम येथे पार पडेल. हा कार्यक्रम पंधरा ते वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत आयोजित केला जाणार आहे. भारत सरकारचे इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय या परिषदेचे आयोजन करत आहे.
नेक्स्ट आहे, पार्वती अर्गा पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे जे पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केले गेले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, उत्तर प्रदेश. डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारत सरकारने उत्तर प्रदेशातील पार्वती अर्गा पक्षी अभयारण्याला पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केले आहे. हे अभयारण्य उत्तर प्रदेशातील गोंडा जिल्ह्यात आहे. हे अभयारण्य एक हजार चौऱ्याऐंशी हेक्टरमध्ये पसरलेले आहे. यात पार्वती आणि अर्गा ही दोन गोखूर सरोवरे आहेत. या अभयारण्याला रामसर स्थळाचा दर्जा देखील आहे. मध्य आशिया आणि तिबेटमधील स्थलांतरित पक्ष्यांसाठी हे एक महत्त्वाचे अधिवास आहे. अभयारण्यातील आणि आजूबाजूच्या जैवविविधतेचे संरक्षण करण्याच्या उद्देशाने हे पाऊल उचलण्यात आलेले आहे. तर बघा, भारत सरकारने उत्तर प्रदेशातील पार्वती अर्गा पक्षी अभयारण्याला पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र म्हणून घोषित केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.